विकासाचं व्हिजन नसणाऱ्या आमदार विजयकुमार देशमुख यांना भाजपच्या प्रदेश नेतृत्वाने घरी बसवावं, अन्यथा आम्ही त्यांना घरी बसवू, असा इशारा सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील प्रमुख नेते मंडळींनी आणि कार्यकर्त्यांनी दिला.
रविवारी शिवानुभव मंगल कार्यालयात भाजप शहर उत्तर विधानसभा कार्यकर्ता संवाद बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भाजपचे कार्यकर्ते आणि नेते मंडळींनी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या कार्यपद्धतीवर सडकून टीका केली. आगामी विधानसभेसाठी पक्षानं विजयकुमार देशमुख यांना उमेदवारी देऊ नये अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. या बैठकीला माजी महापौर शोभा बनशेट्टी, महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते सुरेश पाटील, माजी नगरसेवक जगदीश पाटील, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे, अमर बिराजदार, चन्नवीर चिट्टे, संजय दर्गो पाटील, श्रीशैल बनशेट्टी, संजय साळुंखे, अशोक कटके, दत्तात्रय कल्पवृक्ष, शशी थोरात, अक्षय अंजीखाने, विनोद गडदे, विजय कुलथे, राजाभाऊ माने यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी महापौर शोभा बनशेट्टी म्हणाले की, महापौर म्हणून मला 2.5 वर्षे काम करण्याची संधी मिळाली. त्या काळात दुहेरी जलवाहिनीसह अन्य विकास कामं करून दाखवली. मात्र आमच्या कामाची दखल पक्षपातळीवर जाणीवपूर्वक पोहोचू दिली नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली.
ह्याच्या मागं एकच आहे की सोलापूर शहराच्या जे अवस्था आहे, जो आधी पण झाला नाही, आता 20 वर्षात जे काही 2.5 वर्षात मी जे काही काम केलं त्याच्यावरनं येणारा विधानसभेमध्ये महिला म्हणून मी इच्छुक आहे. तर मोदी साहेबांनी म्हणतात महिला सक्षमीकरण करायला पाहिजे, महिला पुढे यायला पाहिजे. तर ह्या बेसवर मी सर्व कार्यकर्त्यांच्या आज संवाद मेळाव्यात आज प्रश्न टाकला की महिला म्हणून मला ह्या ठिकाणी संधी दिलं तर जे काही 2.5 वर्षात मी काय काम केलं ते मी पुढच्या 5 वर्षात खरंच मी भारतीय जनता पार्टीचं काम करू शकते. या निमित्ताने आपण ह्या ठिकाणी मेळावा या ठिकाणी आयोजित केलं होतं.
सुरेश पाटील म्हणाले की, मी गेल्या 39 वर्षांपासून भाजपचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. सध्या भाजपमध्ये आयाराम आणि गयारामांची चलती आहे. पक्ष सदस्य नसलेल्यांना सुद्धा आम्ही आमदार खासदार बनवलं. भाजपची सत्ता असून देखील शहर जिल्ह्याचा विकास झाला नाही, याबद्दल कार्यकर्ता म्हणून खंत वाटते. विकास कामं झाली नाहीत म्हणूनच लोकसभेत पराभव पत्करावा लागला. सामान्य कार्यकर्त्यांच्या मनामध्ये खदखद आहे. कार्यकर्त्यांच्या भावनांची दखल घेतली जात नाही. शहराचा विकास तुम्हाला करता आला नाही, त्यासाठी तुम्ही आता बाजूला व्हा, असं आमदार विजयकुमार देशमुख यांचं नाव न घेता सुरेश पाटील यांनी त्यांचा खरपूस समाचार घेतला. शहराचा विकास तुम्ही करू शकला नाहीत, मात्र राजकारणातून माझ्यासह अनेकांना संपवण्याचा प्रयत्न केलात, अनेकांच्या घरात भांडणं लावलीत. भाजपच्या कित्येक नगरसेवकांना निवडणुकीत पाडण्याचं पाप देखील तुमचं आहे.
म्हणूनच तुम्ही आता बाजूला व्हा, नाहीतर आम्ही तुम्हाला बाजूला करू, असा इशारा सुरेश पाटील यांनी दिला.
ते विजय देशमुख आहे हे सर्वांना माहीत आहे, त्यांनी मालकशाही आणलं आहे हे सर्वांना माहीत आहे. ज्याचं नाव घ्यायचं इच्छाच नाही, ज्यांनी सोलापूर शहराचं आणि सोलापूर शहराचं नेतृत्व केलं नाही त्याचं नाव घेऊन त्याला काय मोठं करायचं हो? त्यांनी काय केलं सांगा की. घराघरात महेश कोटेच्या घरात भांडण लावायचं, जगदीश पाटलाच्या घरात भांडण लावायचं, सुरेश पाटलाच्या घरात भांडण लावायचं, प्रत्येकाच्या घरात भांडण लावायचं, प्रभागातलं एकही काम करायचं नाही, भावभावामध्ये भांडण लावायचं, प्रभागात एकाला उचलायचं एकाला खाली करायचं. जे शहर उत्तरमध्ये निधी येतं आहे, यांनी पालकमंत्री असताना कुठलं काम केलं तो साहेब? यांनी किती मंत्री होते, यांनी राज्यमंत्री असताना एकाच जर मोठं काम कुठलं प्रोजेक्ट वगैरे आणलं का? आता सांगायला आहे मी उड्डाण पूल आणलो, मी परिवहनचं हे करायला लागलो, मी ते करायला लागलो. अहो एक तुम्ही आमच्याबरोबर आमने सामने बसा, तुम्ही खरं खरं सांगा हो, या सोलापूर शहराला 20-25 वर्ष झालं पाणी नाही, या सोलापूरला पाणी आणू शकलं नाही तुम्ही, आणि तुम्ही लय मोठेपणा सांगा नाही, सांगू नये, लोकांना कळलं पाहिजे यांनी कुठलंही काम केलं नाही. 20 वर्षात या लोकसंख्या आमचं कमी झालं आहे, 10 लाखाच्या पुढं लोकसंख्या जाईन, याचं कारण आहे हे काम करत नाही, हे बिनकामाचा आमदार आहे, हे कुचकामी आमदार आहे. त्यामुळं आम्हाला बी वाटते भारतीय जनता पार्टीचं नाव बदनाम व्हायला आहे, याला चांगलं उमेदवार या ठिकाणी मिळालं पाहिजे, चांगलं नेतृत्व या ठिकाणी मिळालं पाहिजे. तुम्ही 20 वर्षात काय केलं नाही ते आमच्यापैकी कोणीही आमदार झाला ते 5 वर्षात करून दाखवू.
बैठकीच्या सुरुवातीलाच ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी अभ्यासपूर्ण मनोगत व्यक्त केलं. एकेकाळी औद्योगिक शहर म्हणून ओळख असलेल्या सोलापुरातील तरुण रोजंदारासाठी स्थलांतर करत आहेत. नुकताच 100 कोटी रुपयांचा टेक्स्टाईल प्रकल्प अमरावतीला गेला. सरकारकडून मोठ्या शिताफीनं असा प्रकल्प खेचून आणावा लागतो. यासाठी सक्षम आणि व्हिजन असलेल्या नेतृत्वाची गरज असते. मात्र विद्यमान नेतृत्व अकार्यक्षम असल्याचं ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी स्पष्टपणे सांगितलं.
कदाचित नव्या नेतृत्वाकडून सोलापूरचं भवितव्य हे बदलू शकतं. सोलापूरकर जे एकेकाळी महाराष्ट्रामधले चौथ्या नंबरवर होतो, आज आपण 8व्या 9व्या नंबरला आहोत, ते सुद्धा फक्त लोकसंख्येच्या कॅल्क्युलेशन प्रमाणे, आर्थिकदृष्ट्या नव्हे. आणि म्हणून आर्थिकदृष्ट्या सोलापूरला सक्षम करायचं असेल तर सक्षम नेतृत्व त्या ठिकाणी असलं पाहिजे. कारण बजेटमधनं हे फंड्स हे रोवून आणले पाहिजे. जगदीश पाटलांनी महानगरपालिकेमध्ये नेतृत्व केले, सुरेश दादांनी केलेलं आहे, अनेकांनी या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या वॉर्डासाठी निधी कसा आणायचा? प्रत्येक नगरसेवकाला ठराविक निधी असतो, प्रत्येक आमदाराला ठराविक निधी असतो, परंतु तेवढ्या निधीमधून कामं होतात का? तेवढ्या निधीमधून कामं होत नाही. बारामतीकर नेहमी कसे पुढे असतात, मग सोलापूर का असू नये, हा प्रश्न तुम्ही आम्ही सगळ्यांनी एकमेकांना विचारण्याची वेळ आज आलेली आहे.
आमदार विजयकुमार देशमुख यांच्या कार्यपद्धतीवर सडकून टीका करत हेमंत पिंगळे म्हणाले की आता त्यांनी स्वतः होऊन घरी बसावं. मतदारसंघातील जनतेला सुद्धा बदल हवा आहे. भाकरी फिरवावीच लागणार आहे. गेल्या 20 वर्षात कोणता उद्योग सुरू केला हे त्यांनी सांगावं. शहरात टपऱ्या मात्र वाढल्या आहेत. त्यांचं उत्पन्न त्यांनाच मिळत असल्याचाही आरोप त्यांनी केला.
बऱ्या बोलात आता आपण घरी बसा, अन्यथा आपण जर सगळ्या कार्यकर्त्यांनी ठरवलं घरी जर बसवलं त्यावेळी तुमचा फार मोठा अपमान होणार. त्यामुळं आता आपण घरी बसायची वेळ आली, घरी बसावं. अनेक कार्यकर्त्यांची राग रांगोळ झाली, या कार्यकर्त्यांच्या जीवावर आपण आमदार झालो. मला वाटतंय इथं बसलेले सगळे जे व्यासपीठावर बसलेले कार्यकर्ते आहेत ना, त्यांच्यापेक्षा सिनियर आहेत, काही त्यांच्याबरोबरच आहेत. एक आम्हाला सोडलं, संदीप साळवे सोडलं तर हे त्यांच्या नंतरचे आहेत. पण मला वाटतं हे सगळेच कार्यकर्ते त्यांच्या अगोदरचे आहेत, त्यांच्या बरोबरचे आहेत आणि त्यांचीही लायकी आमदार होण्याची आहे.
यावेळी बोलताना चन्नवीर चिट्टे म्हणाले की आपण गेल्या अनेक दिवसांपासून जनतेत फिरत आहोत. नागरिकांना बदल हवा आहे. 20 वर्षे नेतृत्व करूनही मतदारसंघाचा विकास होऊ शकत नाही याचं वाईट वाटत असल्याचं चन्नवीर चिट्टे म्हणाले.
इतक्या दिवस भावना येते, त्यांनी मला विचारले विकास झालाय का, तर विकास झालाय का नाही हे मी तुमच्या समोर सांगणार नाही, मी माझ्या परीक्षेच्या परीक्षेसमोर सांगेन, पण इतकं सांगू शकतो आज जे काही झालंय त्याच्यापेक्षा कित्येक पटीने चांगले मी करू शकतो किंवा इथं बसलेले अनेक लोक ते करू शकतात, हा विश्वास आहे.
यावेळी मल्लीनाथ याळगी म्हणाले की आमच्या भावना ऐकण्यासाठी भाजपचा एकही विद्यमान पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिला नाही, याबद्दल त्यांनी संताप व्यक्त केला. या बैठकीत शोभा बनशेट्टी, जगदीश पाटील, चन्नवीर चिट्टे आणि सुरेश पाटील यांनी शहर उत्तरमधून इच्छुक असल्याचं सांगितलं. मात्र प्रत्येकानं बोलताना आमच्यापैकी कोणालाही उमेदवारी द्या, विकास काय असतो हे दाखवून देऊ असं आत्मविश्वासानं सांगितलं.